गणपती बाप्पा मंगल मूर्ती, येराडच्या राजाचा, येडोबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं. प्रथम प्रथमतः सर्व ज्योतिबाची वाडी मधील सर्व ग्रामस्थ, माझ्या सर्व महिला भगिनी सर्वांना, सर्व मित्रमंडळी, आपल्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य सर्वांना या सोन्याचा आणि गावठी मॅटरची टीम सोबत एकच आहे सध्या, तर आमच्या दोघांच्याकडूनही खूप खूप मनापासून आभार. आणि हा उत्सव बघून एकदम म्हणजे भक्तिमय वातावरण झालेलं आरतीच्या वेळेला आणि खूप भारी वाटलं. येराडच्या राजाच्या आरतीचा मान आम्हाला मिळणं हे आम्ही आमचं भाग्य समजतो आणि तो आम्हाला मान मिळाला त्याबद्दल सर्व येराडच्या राजा मित्रमंडळाचं मनापासून आभार मानतो. आपली ही संस्कृती परंपरा कायम टिकत राहिली पाहिजे आणि हेच मी आजवर वेब सिरीज, आपले गावठी मॅटर वेब सिरीज आहे, गाववाडी प्रोडक्शन युट्यूब चॅनलवर तुम्ही बघत असाल नसाल तर बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्या पाटण तालुक्यातल्याच आपल्या कोयनेच्या खोऱ्यातल्याच गोष्टी त्यात आपण दाखवतो. आपली संस्कृती परंपरा इथून पुढे आपण यंग जनरेशनना टिकवली पाहिजे. आपल्या वाडवडिलांनी तो वारसा पुढे नेलाय, पण तो आपण इथून पुढेही जपत राहिलं पाहिजे. आपली परंपरा टिकणं खूप गरजेचं आहे. आता हा माहोल कायमस्वरूपी टिकल, मला तर खूप आशा आहे की आता तुमच्याकडे बघून तर वाटतं इथं भरपूर तरुण वर्ग आहे की ही संस्कृती परंपरा पुढे अथांग चालवत नेणार आहे असं वाटतंय. नेणार ना? बस एवढंच पाहिजे. बाकी बाकी ह्या मोठ्यांच्याकडे आणि होत राहणार. जल्लोषात साजरा झाला होतोय आणि होत राहणार जल्लोष आपल्या बाप्पाचा. जल्लोषात साजरा झाला होतोय आणि होत राहणार जल्लोष आपल्या बाप्पाचा. महोत्सव काय असतोय हे जर बघायचं असेल तर एकदा बघून, महोत्सव काय असतो हे जर बघायचं असेल तर एकदा या येराडला भेट द्या आपल्या येराडच्या राजाला. येराडच्या राजाचा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बाकी सोन्याच्या शब्दात तुम्हाला या आधी सुद्धा सांगितले. दऱ्यात सह्याद्रीच्या कुशीत राहतो आम्ही डोंगर दऱ्यात, कष्टाच्या घामानं मळलेली कपडे घालून बी राहतो आम्ही तोऱ्यात. सह्याद्रीच्या कुशीत राहतो आम्ही डोंगर दऱ्यात, कष्टाच्या घामानं मळलेली कपडे घालून बी राहतो आम्ही तोऱ्यात. गावाकडचं सुख काय असतं हे जर बघायचं असेल, गावाकडचं सुख काय असतं हे जर बघायचं असेल तर एकदा येऊन बघा आमच्या येराडला कोयनेच्या खोऱ्यात. या कोयने कोयना माईच्या आशीर्वादानं.